सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीपासून जवळ असलेल्या केसरी फणसवडे दानोली या निसर्गरम्य ठिकाणी K S R global aquarium उभे आहे आणि हे ठिकाण भारतातील पहिले फिश थीम पार्क म्हणून ओळखले जाते. या ॲक्वेरियममध्ये दोन मजली इमारतीत मासे आणि जलचरांचे एक अद्भुत जग साकारले आहे, जिथे केवळ मनोरंजनच नाही तर जलचर जीवसृष्टीच्या विविधतेबद्दल ज्ञानही मिळते. म्हणूनच हे स्थळ कुटुंबासोबत आणि अभ्यास दौऱ्यासाठी एक उत्तम पर्याय ठरते. या ॲक्वेरियममध्ये जगभरातील विविध प्रकारचे मासे एकाच छताखाली पाहायला मिळतात. यामध्ये गोड्या पाण्याचे फ्रेश वॉटर, खाऱ्या पाण्याचे मरीन आणि खाडीतील ब्रॅकिश मासे त्यांच्या नैसर्गिक अधिवासाची प्रतिकृती असलेल्या टँक्समध्ये ठेवलेले आहेत, जसे की जंगल ॲक्वेरियम आणि ॲमेझॉन ॲक्वेरियम. येथील प्रमुख आकर्षणांमध्ये अटलांटिक महासागरातील दुर्मिळ मोरे ईल, इंडो पॅसिफिक महासागरातील बूरफिश, लाल पोटाचे पिरान्हा, टायगर शार्क, कॅटफिश आणि स्टिंगरे तसेच स्टारफिश स्टारफिश यांचा समावेश आहे. विशेषतः पर्यटकांना इथे स्टारफिशला जवळून बघण्याची आणि हाताने स्पर्श करण्याची एक खास संधी मिळते, ज्यामुळे हा अनुभव अविस्मरणीय ठरतो. माशांव्यतिरिक्त केएसआर थीम पार्कमध्ये एक सुंदर पक्षी उद्यान आहे, ज्यात विविध रंगांचे पोपट, लव्ह बर्ड्स आणि पॉकेट मंकी यांसारखे आकर्षण पाहायला मिळतात. तसेच साहस आणि मजा अनुभवणाऱ्यांसाठी येथे कृत्रिम धबधबा, river crossing, sky cycling, go karting आणि डॅशिंग कार ड्रायव्हिंग यांसारख्या अनेक मनोरंजक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज उपलब्ध आहेत. एकंदरीत K S R global aquarium हे सिंधुदुर्गच्या शांत निसर्गरम्य वातावरणात ज्ञान, मनोरंजन आणि साहसी उपक्रम यांचा परिपूर्ण अनुभव देणारे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे पर्यटन केंद्र आहे.